नागपूरमध्ये उघडकीस आलेल्या बनावट शालार्थ आयडी घोटाळ्याची चौकशी केली जाणार आहे. शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. दोषींकडून रकमेची वसुली केली जाणार आहे. आमदार प्रवीण दटके यांनी या संदर्भात एस आय टी चौकशीची मागणी केली होती. बोगस पद्धतीनं कागदपत्र देऊन खोट्या सह्या करून अनेकांची नियुक्ती करण्यात आली होती.
शालार्थ प्रणाली लॉगिंग I डीचा वापर करून <clears throat> या ठिकाणी काही चुकीचे प्रकार झालेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. पोलीस विभागाच्या विशेष तपासणी पथकाच्या माध्यमातून एस आय टी पथक स्थापन करून आणि समांतर शालेय शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून तपास त्या ठिकाणी केला जातो आहे. आणि या चौकशीमध्ये जे जे कोण समोर येतील त्या सर्वांवर कायद्याप्रमाणे कारवाई त्या ठिकाणी निश्चितपणे केली जाईल.
तर ही Saam टीव्हीच्या इम्पॅक्टची बातमी आहे. शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी अखेर बनावट शालार्थ आयडी घोटाळ्याप्रकरणी चौकशी केली जाईल असं अधिवेशनादरम्यान सांगितलेलं आहे. बनावट शालार्थ आयडी घोटाळ्याची चौकशी केली जाणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.